राज्यभरात मुंबई, ठाण्यासह सांगली, कोल्हापूर आणि पूर्व विदर्भात पावसानं चांगला जोर धरला आहे. मुंबईला पाणीपुरवठा करणारा तुळशी तलाव पूर्ण भरून वाहू लागला आहे. मुंबईतल्या ग्रँट रोड इथल्या रुबिना मंजिल इमारतीचा काही भाग कोसळून एकाचा मृत्यू झाला असून 4 जण जखमी झाले आहेत. ठाणे शहरासह भिवंडीतही रात्रीपासून पावसाच्या जोरदार सरी बरसल्या. त्यामुळे अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचलं. नागपूर, भंडारा, वर्धा या जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत झालं. सखल भागात पाणी साचल्यानं अनेक ठिकाणचे रस्ते जलमय झाले आहेत. अनेक ठिकाणी घरांमध्ये पाणी शिरल्यानं नागरिकांची तारांबळ उडाली आहे. या ठिकाणच्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. काही परिसरात रस्ते वाहतूक बंद झाली आहे. तिन्ही जिल्ह्यांमध्ये प्रशासनाकडून शाळा आणि महाविद्यालयांना सुटी जाहीर करण्यात आली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरमधल्या परिस्थितीचा आढावा घेतला असून प्रशासनाला सतर्क राहण्याचे निर्देश दिले आहेत. भंडारा जिल्ह्यातल्या गोसीखुर्द धरणाच्या पाणलोट क्षेत्रात वाढ झाल्यानं धरणाचे 33 दरवाजे उघडण्यात आले आहेत. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सावधगिरीचा इशारा देण्यात आला आहे. वर्धा जिल्ह्यात शिवणफळ आणि उंदीरगावमध्ये असलेल्या नाल्यावरून पावसाचं पाणी वाहू लागल्यानं वाहतूक बंद झाली आहे. हिंगणघाट तालुक्यातल्या पोथरा प्रकल्प 100% भरून वाहू लागला असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. अमरावती जिल्ह्यातही पावसामुळे अनेक गावांमध्ये पावसाचं पाणी घरात शिरलं असून नदी नाले दुथडी भरून वाहू लागले आहेत, तर काही गावांचा संपर्क तुटला आहे. अचलपूर चांदूर बाजार भागात काही घरांच्या भिंती कोसळल्याची घटना घडली. चंद्रपूर जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू आहे. इरई धरणात पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. गडचिरोलीमध्येही मुसळधार पावसानं 14 मार्ग बंद झाले आहेत. भामरागड तालुक्यातल्या पर्लकोटा नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्यामुळं जवळपास 100 गावांचा संपर्क तुटला आहे. काही भागातली इंटरनेट सेवाही विस्कळीत झाली आहे. गोंदिया जिल्ह्यात चुलबंध नदीला अचानक पूर आल्यामुळं पुराचं पाणी गावात आणि शेतात शिरलं. कोल्हापूर जिल्ह्यातले 74 बंधारे पाण्याखाली गेले आहेत, तर जिल्ह्यातली चारही धरणं पूर्ण क्षमतेनं भरली आहेत. संभाव्य पूर परिस्थितीचा विचार करून प्रशासकीय यंत्रणेनं सतर्क राहण्याच्या सूचना नागरिकांना दिल्या आहेत. राधानगरी धरणातून 1400 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सांगली जिल्ह्यात शिराळा आणि वाळवा तालुक्यात मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे वारणा आणि कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. नदीकाठच्या लोकांना स्थलांतरित करण्याचं काम प्रशासनाकडून सुरू आहे. तसंच काही ठिकाणी राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाच्या तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत.